नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नामाचा लिंगविचार या टॉपिकवरील सराव प्रश्न पाहणार आहोत. खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आन्सर आहे लांडोर. नर्तिका या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द शोधा. आन्सर आहे नर्तक. हंस या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द शोधा. आन्सर आहे हंसी. खोंड या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द शोधा. आन्सर आहे कालवड. साखरभात या शब्दाचे लिंग कोणते? आन्सर आहे पुल्लिंगी. खाली दिलेल्या शब्दापैकी पुल्लिंगी शब्द कोणता? आन्सर आहे देखावा. खालील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आन्सर आहे शाळा. बोकड या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? आन्सर आहे शेळी. झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते? आन्सर आहे नपुसकलिंग. सुया या शब्दाच्या एकवचनी रूपाचे लिंग कोणते? आन्सर आहे स्त्रीलिंग. काटे या शब्दाचे लिंग कोणते? आन्सर आहे पुल्लिंग. ससे या शब्दाच्या मूळ रूपाचे लिंग कोणते?
आन्सर आहे पुलिंग. नद्या या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते? आन्सर आहे स्त्रीलिंग. वानर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? आन्सर आहे वानरी. खालीलपैकी पुलिंगी शब्द कोणता? आन्सर आहे प्राध्यापक. वाघ्या या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? आन्सर आहे मुरळी. वाघ या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? आन्सर आहे वाघीण. पूल या शब्दाचे लिंग कोणते? आन्सर आहे पुलिंग. नपुसकलिंगी शब्द ओळखा. आन्सर आहे सागवान. स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आन्सर आहे खुर्ची. युवा नामाचे विरुद्धलिंगी रूप ओळखा. आन्सर आहे युवती. लुच्चेगिरी या शब्दाचे लिंग कोणते? आन्सर आहे स्त्रीलिंगी. खालीलपैकी कोणता शब्द पुलिंगी आहे? आन्सर आहे झरा. ओढा शब्दाचे लिंग ओळखा. आन्सर आहे पुलिंग. पुढीलपैकी लिंगवचनाप्रमाणे विकार होणारा शब्द कोणता?
आन्सर आहे शहाणा. खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगात सोयीस्करपणे वापरला जातो? या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही मला कमेंट करा. खूप सोपा आन्सर आहे. विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? आन्सर आहे विधात्री. पुढील पर्यायातून बोका या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द निवडा. आन्सर आहे भाटी. पगडी या शब्दाचे नपुसकलिंगी रूप ओळखा. आन्सर आहे पागोटे. सभा या शब्दाचे लिंग ओळख कोणते? आन्सर आहे स्त्रीलिंग. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.